नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण फुले विकास या हरभरा वाणाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फुले विकास हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रसारित केलेले हरभरा वाण आहे. या वाणाची पेरणी आपण मध्यम ते भारी काळ्या स्वरूपाच्या जमिनीत करू शकतात. ज्या जमिनीत पाण्याचा चांगला निचरा होतो अशी जमीन या हरभरा वाणाच्या लागवडीसाठी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, हे वाण एकशे पाच ते एकशे दहा दिवसांच्या कालावधीमध्ये परिपक्व होऊन काढणीसाठी येते. या जातीचा हरभरा हा मध्यम आकाराचा असतो. तसेच हरभऱ्यावर येणारे फळ पोखरणारा भुंगा म्हणजेच की ब्रुचिड बीटल या किडीपासून या प्रजातीच्या हरभऱ्याचे जास्त नुकसानही होत नाही. आपण तीस किलो बियाण्यांचा वापर हा प्रति एकरी या वाणाच्या लागवडीसाठी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, फुले विकास ही एक चांगले उत्पन्न देणारी हरभरा जात आहे. यातून आपल्याला सरासरी दहा ते पंधरा क्विंटल उत्पन्न हे प्रति एकरी मिळते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले विकास या हरभरा वाणाचे वैशिष्ट्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण फुले विकास या हरभरा व्हरायटीबद्दल थोडक्यात माहिती पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.